नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. रूप आईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. रूप आईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. हसरीला जरी दिसते साजरी खान ही रत्नाची. हसरीला जरी दिसते साजरी खान ही रत्नाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. चैत्र पुनवीची चांदणी रात, भक्तांच्या मेळात खेळती पोत. चैत्र पुनवीची चांदणी रात, भक्तांच्या मेळात खेळती पोत. आई गुणगुण पायरुंझुन साद येते पैजनाची. आई गुणगुण पायरुंझुन साद येते पैजनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची.
अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. वाऱ्यावानी धावे भक्तांचा थवा, लाख दुःखाची देते ती दवा. वाऱ्यावानी धावे भक्तांचा थवा, लाख दुःखाची देते ती दवा. धरी छाया हीच आदि माया माता माऊली दिनाची. धरी छाया हीच आदि माया माता माऊली दिनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. अंबिका,चंडिका, रेणुका, कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची न अंबा मोठ्या मनाची. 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 अंबा माता की जय.
धन्यवाद.